फडणवीस यांच्याकडून तरी काय, केवळ आणि केवळ पोकळ तंबी. मित्र हो नमस्कार. आपल्या राज्याचे उपमुख्यमंत्री आणि राष्ट्रवादीचे प्रमुख अजित पवार हे अनेकदा बघा म्हणजे कसं अगदी स्वतःला स्वतः स्वतःला प्रमाणपत्र सर्टिफिकेट देत सुटलेले असतात. म्हणजे ते नेहमी कधी कुठल्या भाषणामध्ये कुठेही बोलताना ते आपली शिस्त कशी आहे हे दाखवतात, आपण शब्दाचे कसे पक्के आहोत हे पुन्हा सांगत असतात. पण हे सगळं शिस्त म्हणा किंवा शब्दांचं पक्क असणं म्हणा त्यांच्या कृतीतून कुठे दिसत नाही. अंगावर काही आलं की मग काहीतरी मधूनच दुसरा मार्ग काढायचा आणि त्यातून पळवाट शोधायची. म्हणजे आता काही महिन्यापूर्वीच बघा, धनंजय मुंडे यांच्यावर एवढं वादळ उठलं होतं, त्यांच्यावर एवढे आरोप होत होते, त्यांचा राजीनामा मागितला जात होता, पण अजित पवार त्यांचा राजीनामा घेत नव्हते. शेवटी काय झालं, देवेंद्र फडणवीसांना मुख्यमंत्री म्हणून त्यांचा राजीनामा घ्यावा लागला. आता राष्ट्रवादीचेच बघा ते कृषी मंत्री माणिकराव कोकाटे, अहो या कोकाटे यांची किती वादग्रस्त प्रकरणं, कृषी मंत्री असून सुद्धा शेतकऱ्यांचा अपमान, शेतकऱ्यांना भिकारी म्हणण्यापर्यंतची त्यांची मजल. म्हणजे बघा, आधी शेतकऱ्यांना भिकारी म्हटलं आणि त्यानंतर त्यांनी आपल्याच सरकारला भिकारी म्हटलं हो. त्यानंतर पुन्हा अधिवेशनाच्या काळामध्ये सभागृहामध्ये ऑनलाईन रमी खेळण्याचा प्रकार, मंत्रिपदाची अक्षरशः टिंगल टवाळी केली आहे या माणिकराव कोकाटे यांनी. विरोधकांनी आणि शेतकऱ्यांनी या कोकाटे यांना मंत्रिपदावरून दूर करण्याची मागणी केली. अजित पवार यांनीही त्यांचा राजीनामा घेण्याचे संकेत दिले वातावरण शांत होण्यापुरतं, पण त्यामुळं या कोकाटे यांचा राजीनामा आता नक्की घेतला जाईल किंवा मग निदान त्यांचं खातेपालट तरी केलं जाईल अशी अपेक्षा होती. अखेर अजित पवार आणि कोकाटे यांची भेट झाली. कोकाटे तिथून बाहेर पडल्यावर सरळ मंत्रिमंडळाच्या बैठकीला गेले आणि अजित पवार हे कोकाटे यांचा राजीनामा घेणार नसल्याचे स्पष्ट झालं. आता हे अजित पवार म्हणतात म्हणजे काय कडक शिस्तीचे, पक्क्या शब्दाचे, आणि आता म्हणे अजित पवारांनी एक अट ठेवली आहे, काय तर एकनाथ शिंदे गटाचे मंत्री संजय शिरसाट, योगेश कदम यांच्यावर आधी कारवाई करा, मग कोकाटे यांचा फैसला करतो, अशी भूमिका अजितदादांनी आता घेतल्याची चर्चा आहे. म्हणजे बघा, काही ना काही करून त्यांनी पळ पळ पळवाट शोधली. अजित पवार यांनी माणिकराव कोकाटे यांचा बचाव केला हे उघड झालं. अजित पवार यांनी आपल्या सगळ्याच मंत्र्यांची खरडपट्टी काढलेली आहे, त्यांनी माणिकराव कोकाटे यांनाही तंबी दिलेली असणार, पण शेवटी काय, एवढे सगळे वादग्रस्त प्रकार होऊन सुद्धा या माणिकराव कोकाटे यांना शेवटी अभय दिलंच ना हो.
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस वारंवार म्हणत असतात, मंत्र्यांचं गैरवर्तन खपवून घेणार नाही. हो, फक्त म्हणतात, कारवाई मात्र शून्य. शिंदे गटातील मंत्री संजय शिरसाट, योगेश कदम यांची वादग्रस्त प्रकरणं समोर आली, त्यांची हकालपट्टी होण्याची चिन्ह आता दिसत दिसत नाहीत. म्हणजे खरं तर स्पष्ट झालेलं आहे की ते नाही होणार. काय झालं, एकनाथ शिंदे म्हणाले भिवू नका, मी पाठीशी आहे. फडणवीस यांच्याकडून तरी काय, केवळ आणि केवळ पोकळ तंबी. वादग्रस्त मंत्र्यांना अशा प्रकारे अभय देणं म्हणजे मंत्र्यांनो बेताल बोला, काही वाटेल त्या भानगडी करा, महाराष्ट्राला कितीही बोंबा मारू द्या, घाबरू नका, तुम्हाला वाचवायला आम्ही खंबीर आहोत, आम्ही समर्थ आहोत, असं सांगण्यासारखं हे नाही का हो? अहो, कोणाला फसवत आहेत हे महायुतीचे नेते, तीनही प्रमुख नेते? तुम्ही काय सांगाल मित्रांनो, जरूर सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करावं ही अपेक्षा तर आहे. धन्यवाद, पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.